नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत, A S Education channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण परीक्षाभिमुख महत्वाची चालू घडामोडी बघणार आहोत. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक एक टर्निंग पॉइंट ठरलेली योजना होती, ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुरू केलेली होती आणि ती योजना एक जुलै दोन हजार चोवीस ला सुरू झालेली होती. बरोबर आहे. आता या योजनेविषयी चालू घडामोडी काय आहे, तर तुम्हाला वाटेल की अरे निवडणुकाही होऊन गेल्या, मुख्यमंत्रीही बदलले, आता त्याच्याविषयी चालू घडामोडी काय आहे? तर या योजनेवरच आधारित एक दृष्टिक्षेप टाकणारं एक पुस्तक लिहिलं गेलं. ते पुस्तक तुम्हाला, त्या पुस्तकाचं नाव तुम्हाला परीक्षेला विचारलं जाऊ शकतं, त्याच्यामुळे ही महत्वाची चालू घडामोडी आपल्याला परीक्षेसाठी आहे. तर ते आहे the inside story of मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पुस्तकाचं नाव काय आहे? The inside story of मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर अनुप कुमार यादव. हे महिला व बाल विकास जो विभाग आहे त्याचे सचिव आहेत आणि त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तकाचं नाव पुन्हा एकदा ऐका, the inside story of मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अर्थात पुढील परीक्षांनाही का तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महत्वाचं टर्निंग पॉइंट ठरलेली ही योजना असल्यामुळे या परीक्षेविषयी पुढेही जाऊन प्रश्न आपल्याला विचारू शकतात. आणि त्याच्यामुळे महत्वाचं लक्षात काय ठेवायचं की महाराष्ट्रातील महिलांसाठी प्रमुख ठरणारी किंवा एक महिलांच्या विकासासाठी महत्वाची ठरणारी योजना कोणती? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. सुरू करणारे मुख्यमंत्री कोण होते? तर एकनाथजी शिंदे. आणि ही योजना एक जुलै दोन हजार चोवीस ला सुरू झाली. या योजनेसाठी एकवीस वर्ष पूर्ण असणारे आणि पासष्ट वयापर्यंतच्या महिलांना लाभ मिळणार होता, जे निराधार असतील किंवा ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल किंवा ज्या अडीच लाखापेक्षा जास्त नसेल अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार होता. या योजनेअंतर्गत अडी दीड हजार प्रति महिना आर्थिक मदत मिळणार होती. या महत्वाच्या या योजनेविषयीच्या काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पुस्तकाचं नाव नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.